आज माझं लग्न होतं. लग्नानंतर माहेरचा निरोप घेऊन मी माझ्या नवऱ्यासोबत डायरेक्ट एअरपोर्टवर पोहोचले. मी त्या मुलींपैकी होते ज्या डायरेक्ट लग्न झाल्यावर सात समुद्रापलीकडे जातात आणि तिथेच त्यांच्या नव्या आयुष्याची सुरुवात करतात. विमानात खिडकीच्या शेजारीच मी बसले होते. खिडकीच्या बाहेरचं दृश्य बघत होते आणि सोबतच मला माझ्या नशिबावर देखील खूप गर्व वाटत होता. 4 महिन्या अगोदरच माझा आणि महेशचा साखरपुडा झाला होता. लग्नाच्या अगोदरच महेशने मला विदेशात नेण्यासाठी माझी सर्व कागदपत्र तयार केली होती आणि मग आज लग्न झाल्यानंतर लगेचच तो मला त्याच्यासोबत लंडनला घेऊन चालला होता. आमच्या या नात्यामुळे माझ्या सर्व नातेवाईकांचे डोळे अगदी विस्फारले होते, कारण कोणीच असा स्वप्नात देखील विचार केला नव्हता की मी लग्न झाल्यानंतर अशी परदेशात जाईन. आणि सोबतच माझा नवरा महेश हा एक तरुण आणि दिसायला खूपच स्मार्ट होता. जेव्हा माझ्या आईने माझं आणि महेशचं नातं पक्कं केलं तेव्हा सर्वांचं हेच मत होतं की हिच्या सासरचे लोक हिला कधीही तिच्या नवऱ्यासोबत परदेशी पाठवणार नाहीत. परंतु माझ्या बाबतीत मात्र ही गोष्ट पूर्ण चुकीची ठरली, कारण आमचं नातं जुळवणाऱ्या सुमित्रा काकूंनी खरंच खूप चांगलं नातं माझ्यासाठी शोधून काढलं होतं. महेशने मला सांगितलं होतं की लंडनमध्ये माझा स्वतःचा एक मोठा फ्लॅट आहे आणि आपल्याला डायरेक्ट तिकडेच जायचं आहे. काही वेळाने आम्ही दोघं नवरा बायको लंडनच्या इंटरनॅशनल फ्लाईटवर पोहोचलो की लग्न झाल्यानंतर मी अशी परदेशात येईल. मला तर सगळं काही एका सुंदर स्वप्नासारखं वाटत होतं, परंतु मला हे माहीत नव्हतं की जेव्हा खरंच माझे डोळे उघडतील तेव्हा एखाद्या स्वप्नाप्रमाणे हे स्वप्न देखील संपून जाईल. महेश सोबतचा तो प्रवास माझ्यासाठी खूप सुंदर प्रवास होता, परंतु हाच प्रवास काही वेळाने माझ्यासाठी किती भयानक ठरेल या गोष्टीचा मला अंदाजही नव्हता. महेशच्या त्या फ्लॅटमध्ये दाखल झाल्यानंतर माझ्या छातीत खूपच धडधड होऊ लागलं, कारण त्या एवढ्या मोठ्या फ्लॅटमध्ये आम्हा दोघांव्यतिरिक्त दुसरं कोणीही नव्हतं. महेश आणि माझी एकत्र येण्याची वेळ जसजशी जवळ येत होती तसतसं माझं हृदय जोरजोरात धडधडत होतं. खरं तर लग्नाआधी माझी आणि महेशची कधीच भेट झाली नव्हती. माझं लग्न खूप साध्या पद्धतीने झालं होतं. संध्याकाळी 6 वाजेची फ्लाईट होती आणि लग्न झाल्यानंतर आम्ही काही वेळ महेशच्या आई वडिलांसोबत बोलत बसलो होतो, कारण आम्हाला आता पूर्ण 3 वर्षानंतरच भारतात परत यायचं होतं. सगळं काही खूप घाईघाईत झालं. त्यात इतका दूरचा प्रवास म्हटल्यावर मला खूप थकवा आला होता. महेशचा तो फ्लॅट खरंच खूप आलिशान आणि सुंदर होता. तो आलिशान फ्लॅट बघून मला तर असं वाटत होतं की मी एका गरीब घरातून सरळ एका खूप मोठ्या राजवाड्यात आली आहे. माझ्यासारख्या गरीब मुली लग्न करण्याआधी खूप सारी स्वप्ने बघतात, महेशने माझ्या डोळ्यातील ती चमक बघितली आणि तो हसून म्हणाला, पल्लवी, जर तू माझी आयुष्यभर साथ दिलीस ना तर तू आयुष्यात नेहमीच अशीच आरामात राहशील आणि मी तुला कधीच कोणत्याच गोष्टीची कमतरता भासू देणार नाही. महेशचं बोलणं ऐकून मी महेशला वचन दिलं की मी तुझी प्रत्येक पावलावर आयुष्यभर साथ देईन आणि तुझी प्रत्येक गोष्ट मान्य करेन. असंच बोलता बोलता मी त्याच्या जवळ गेले. तेव्हा महेश बोलू लागला की पहिले तू तयार तर हो, मी नंतर बेडरूममध्ये येतो. प्रत्येक मुलीप्रमाणे तुझं देखील लग्नाच्या पहिल्या रात्रीची काही स्वप्न असतीलच ना, आणि माझी अशी अजिबात इच्छा नाही की तुझ्या आयुष्यात कधी कोणत्या गोष्टीची उणीव राहावी. तू छान तयार होऊन बस, तोपर्यंत मी तुझ्यासाठी एक छानसं गिफ्ट घेऊन येतो. असं म्हणत महेश निघून गेला. महेशच्या त्या बोलण्यावर मी लाजतच आमच्या बेडरूममध्ये गेले आणि मग मी माझ्या बॅगेतून माझ्या लग्नाचा घागरा काढला. तो घागरा खूपच छान होता. तो मी घातला आणि थोडाफार लाईट मेकअप केला आणि बेडवर बसून महेशच्या येण्याची वाट पाहू लागले. मी विचार करत होते की महेश माझ्या प्रत्येक गोष्टींची किती काळजी घेतोय, कारण याआधी तर मी माझ्या मोठ्या बहिणीला तिच्या लग्नानंतर छोट्या छोट्या गोष्टींसाठी अगदी तळमळताना बघितलं होतं. माझ्या मोठ्या बहिणीचा नवरा दीपक ना चांगलं कमावत होता आणि नाही माझ्या ताईच्या गरजा पूर्ण करू शकत होता आणि केवळ त्यांच्यामुळेच माझ्या आईने हा निर्णय घेतला होता की ती माझं लग्न एका परदेशात राहणाऱ्या मुलासोबतच करेल. माझ्या आईने सुमित्रा काकूंना स्पष्टपणे सांगितलं होतं की माझ्या मुलीसाठी असं एक स्थळ बघ जो परदेशात सेटल असेल आणि खूप चांगलं कमावत असेल. मला आपल्या शहरात माझ्या मुलीचं लग्न अजिबात करायचं नाही. तेव्हा सुमित्रा काकूंनी मला पायापासून डोक्यापर्यंत निरखून बघितलं आणि आईला म्हणाली की अगं ताई, पल्लवीसाठी तर एकापेक्षा एक अशी चांगली स्थळं भेटतील. इतक्या कमी वयाच्या आणि सुंदर मुलीसाठी स्थळं शोधणं म्हणजे काही इतकं अवघड काम नाहीये. तू काळजी करू नकोस. मी तिच्यासाठी खूप चांगल्या कुटुंबाचं एक चांगलं नातं आणेन आणि जो बाहेरच्या देशातच काम करत असेल आणि सोबतच तो लग्न झाल्यानंतर त्याच्यासोबत पल्लवीलाही परदेशात घेऊन जाईल. सुमित्रा काकूंचं ते बोलणं ऐकून तर आईला खूपच आनंद झाला होता, परंतु मला मात्र खूप टेन्शन आलं होतं, कारण की मी अजून फक्त 18-19 वर्षांची होते. माहीत नाही का माझ्या आईला माझ्या लग्नाची इतकी घाई लागली होती. तिने खूप साऱ्या लग्न जमावणाऱ्या मंडळींकडे माझ्या लग्नाबद्दल बोलणी करून ठेवली होती आणि सुमित्रा काकू देखील त्यापैकीच एक होत्या.
सुमित्रा काकूंनी आजपर्यंत माझ्या आईला माझ्यासाठी कितीतरी स्थळं दाखवली होती, पण आईला मात्र कोणताच मुलगा आवडत नव्हता. माझी मोठी बहीण माधवीचा संसार काही ठीक चालू नव्हता. तिचा नवरा खूपच कमी कमवत होता आणि त्यामुळे त्यांचं घर कसंबसं चालत होतं. काही दिवसांपूर्वीच माझी मोठी बहीण आम्हाला भेटायला आली होती, तेव्हा ती तिची परिस्थिती सांगून अगदी हुंदके देत रडत होती. आणि मग त्याच वेळी माझ्या आईने निर्णय घेतला की ती माझं लग्न अशा मुलाशी करेल जो परदेशात चांगल्या नोकरीवर असेल. मला वाटलं कदाचित आई त्यावेळी भावनेच्या भरात असं काही बोलली असेल, परंतु जेव्हा खरंच आईने त्या सुमित्रा काकूंसोबत याबाबत चर्चा केली तेव्हा माझा अगदी जीव जायचाच बाकी राहिला होता. कारण की मी तर माझा स्वतःचं घर सोडून जायला देखील घाबरत होते. मग असं असताना मी साता समुद्र पार कशी राहणार होते? सुमित्रा काकू गेल्यानंतर मी लगेचच आईजवळ जाऊन विचारले की आई, माझं लग्न करण्याची तुला काय इतकी घाई आहे आणि तेही परदेशात राहणाऱ्या मुलाबरोबर? तेव्हा आई म्हणाली की तू तुझ्या मोठ्या बहिणीकडे बघ, बघ तिची काय अवस्था झाली आहे, कशा प्रकारे ती जीवन जगत आहे. लग्नामध्ये मी तिला जी चप्पल दिली होती तीच चप्पल ती आजपर्यंत वापरत आहे. मला नाही वाटत की तुझी परिस्थिती देखील माधवीसारखीच व्हावी. तुला देखील छोट्या छोट्या गोष्टींसाठी तळमळावं लागावं अशी माझी अजिबात इच्छा नाही. त्यामुळेच मी निर्णय घेतलाय की मी माझ्या काळजावर दगड ठेवीन आणि तुला परदेशी पाठवीन. माझ्या डोळ्यांपासून दूर राहशील, परंतु कमीत कमी मला या गोष्टीचं तरी समाधान असेल की तू तुझं आयुष्य अगदी आरामात घालवतेस. नाहीतर माधवीला बघून तर माझ्या काळजाचे तुकडे तुकडे होतात. आईच्या पुढे मी काहीच बोलू शकत नव्हते. खरं तर मला आईला हे सांगायचं होतं की आई, प्रत्येकाचं आपापलं नशीब असतं. नशिबाच्या पुढे कोणाचं कधी काहीच चालत नाही. परंतु मला माहीत नव्हतं की माझ्या नशिबात नक्की काय लिहिलं आहे. मग काही दिवसानंतर सुमित्रा काकू महेशचा फोटो घेऊन आमच्या घरी आल्या. आईला तर पहिल्या नजरेतच महेश आवडला होता. सोबतच सुमित्रा काकूंनी सांगितलं होतं की त्याला लंडनमध्ये एक चांगल्या पगाराची नोकरी आहे आणि तिथेच त्याचा स्वतःचा फ्लॅट देखील आहे आणि तो लग्नानंतर त्याच्या बायकोला तिकडेच घेऊन जाणार आहे. ते ऐकून तर माझ्या आईच्या आनंदाला पारावारच उरला नाही. इतका सुंदर आणि तरुण मुलगा आणि सोबतच इतका श्रीमंत, यामुळे आई खूप खुश झाली. सुमित्रा काकूंनी पुढे सांगितले की हा मुलगा आपल्या शहरातला नाही तर तो दुसऱ्या शहरातला आहे. त्याचे आई वडील देखील तिकडेच राहतात. हे बोलणं ऐकून आई एकदम गप्प बसली. मग काही वेळाने ती सुमित्रा काकूंना म्हणाली की जर आपल्या शहरातली लोक असती तर जरा चौकशी करायला बरं पडलं असतं. त्या दुसऱ्या शहरात आपल्या ओळखीचं असं कोणीच नाही आणि त्यामुळेच आईला समजत नव्हतं की त्या दुसऱ्या शहरात लग्न कसं काय होणार.
त्यावर सुमित्रा काकू म्हणाल्या की इतका विचार करू नकोस, तुझ्या मुलीला त्या दुसऱ्या शहरात जायचं नाहीये, तर इथून डायरेक्ट लंडनला जायचं आहे. मुलाकडचे स्वतः आपल्या शहरात येतील, अगदी साध्या पद्धतीने लग्न करतील आणि मग इथून आपली पल्लवी तिच्या नवऱ्यासोबत लंडनला निघून जाईल. त्यामुळे आपल्याला दुसऱ्या शहरात जाण्याची गरजच नाही. सुमित्रा काकूंचं हे बोलणं ऐकून आईने होकार दिला, कारण की जर मला त्या दुसऱ्या शहरात पाठवायचंच नव्हतं मग तिथे चौकशी करण्याची काय गरज होती. सुमित्रा काकूंनी मुलाची जबाबदारी घेतली. ती बोलू लागली की महेशला मी खूप चांगल्या पद्धतीने ओळखते आणि मुलगा खरंच खूप सभ्य आहे. मी आपल्या पल्लवीचा फोटो त्यांना पाठवला, त्यांना तर आपली पल्लवी खूप जास्त आवडली. त्यांची अशी इच्छा आहे की लवकरात लवकर या दोघांचा साखरपुडा करावा. ती लोक स्वतः इथे येतील आणि मग जेव्हा आपल्या पल्लवीची कागदपत्रे तयार होतील तेव्हा महेश स्वतः हिला त्याच्यासोबत घेऊन जाईल. सुमित्रा काकूंचं ते बोलणं मला एखाद्या स्वप्नासारखं वाटत होतं, कारण की आमच्यासारख्या गरीब लोकांच्या घरी एखाद्या श्रीमंत लोकांचं स्थळ येणं ही एक नशिबाचीच गोष्ट होती. माझी आई म्हणाली की सुमित्राताई, तू या नात्याबद्दल पुढे चर्चा कर, बाकी माझ्या पल्लवीच्या नशिबात जे असेल ते तिला मिळेल. मग काही दिवसातच माझं महेशसोबत नातं पक्कं झालं. महेशचे आई-वडील आमच्या शहरात आले होते. त्यांनीच आमच्या घरी येऊन आईसोबतच लग्नाबद्दल सर्व बोलणी केली. त्यांना ना हुंडा पाहिजे होता ना आणखी काही, त्यांना फक्त मुलगी आणि नारळ एवढंच पाहिजे होतं. त्यांना अत्यंत साध्या पद्धतीने लग्न करायचं होतं. माझ्या मोठ्या ताईला आणि जिजूंना जसं माझ्या नात्याबद्दल समजलं ते लगेचच आमच्या घरी आले आणि मग माझे जिजू माझ्या आईला समजावू लागले की तुम्ही असं कोणत्याही अनोळखी लोकांसोबत आपल्या पल्लवीचं नातं जुळवू नका. माहीत नाही तो मुलगा कसा असेल आणि बाहेर काय काम करत असेल. त्या सुमित्रा काकू फक्त लग्न जमवण्याचं काम करतात, कारण त्यासाठी त्यांना पैसे मिळतात. त्यांना त्यांच्या पैशाशी मतलब आहे. मग तुम्ही तिच्या प्रत्येक होला हो कसं काय करू शकतात? जिजूंचं बोलणं ऐकून माझ्या आईला रागच आला आणि आई रागातच जिजूंना बोलू लागली की तुम्ही आजपर्यंत माझ्या मुलीला कोणतं सुख दिलं आहे? ती माझ्या नजरेसमोर आहे तरी देखील मी तिच्यासाठी तडफडत असते. चांगलं हेच आहे की पल्लवी परदेशी निघून जाईल आणि तिकडे जाऊन तिथे तिचं आयुष्य सुखाने घालवेल. तुम्हाला माझ्या पल्लवीची काळजी करण्याची काहीच गरज नाही. तुम्ही माझ्या मोठ्या मुलीची माधवीचीच काळजी घ्या, तेवढंच माझ्यासाठी पुरेसं आहे. आईच्या या कठोर शब्दाने जिजूंचं तोंडच बंद केलं, कारण की ते तर बिचारे मजबूर होते. ते जिथे नोकरी करायचे तिथे काही कारणास्तव त्यांची नोकरी गेली होती, नाहीतर लग्नाच्या आधी तेही खूप चांगले कमवायचे. परंतु कदाचित त्यांच्या नशिबात आता तेच लिहिलं होतं.
माझ्या आईने ना आमच्या कुटुंबातील लोकांना काही सांगितलं होतं आणि नाही जिजूंचं काही ऐकलं. आईला त्या सुमित्रा काकूंच्या बोलण्यावर खूप विश्वास होता आणि सोबतच महेशचे आई वडील देखील सुशिक्षित आणि चांगल्या घराण्यातले वाटत होते. ऑनलाईन पद्धतीने माझा आणि महेशचा साखरपुडा झाला. साखरपुडा झाल्यानंतर महेशच्या आई वडिलांनी माझे कागदपत्र त्यांच्या घरी नेले, कारण माझी कागदपत्र तेच लोक तयार करणार होते आणि 4 महिन्यानंतर त्यांना पुन्हा लग्नासाठी यायचं होतं आणि हे 4 महिने अगदी भराभर निघून गेले. त्या 4 महिन्यांमध्ये महेशने खूपदा माझ्या आईला देखील फोन केला आणि तो माझ्यासोबत देखील खूप चांगल्या पद्धतीने बोलायचा. त्याच्या त्या बोलण्यावरून असं वाटायचं की महेश खरंच खूप चांगला मुलगा आहे. त्याने तर लंडनवरून माझ्यासाठी खूप महागडे गिफ्ट देखील पाठवले होते. आई तिच्या निर्णयावर खूप जास्त खुश होती, कारण की तिने माझ्यासाठी एक हिराच निवडला होता. जशी माझी कागदपत्र तयार झाली, महेश लंडनवरून आमच्याकडे आला आणि सोबतच त्याचे आई वडील देखील आमच्या घरी आले. लग्नाच्या दिवशी महेशच्या घरच्यांनी मला एक महागडा घागरा सोबतच सोन्याचे भरपूर दागदागिने दिले आणि त्यासोबतच माझ्या आईला आणि माझ्या बहिणीला देखील सोन्याचा हार बनवून दिला. माझ्या कुटुंबातील लोकांना तर विश्वासच बसत नव्हता की माझं नशीब इतकं जोरावर असेल. जे काही असेल पण महेशच्या घरचे त्यांच्या शब्दांचे पक्के निघाले. त्यांनी बरोबर 4 महिन्यांनी आमचं लग्न लावून दिलं आणि मग त्याच दिवशी संध्याकाळी 6 वाजता आम्ही दोघं विमानात बसून लंडनला जायला निघालो. आईने मला निघताना समजावलं होतं की तू महेशच्या कोणत्याही गोष्टीला नकार देऊ नकोस, त्याला कधीही नाराज करू नकोस. मी बेडवर डोक्यावर पदर घेऊन बसले होते आणि विचार करत होते की जर माझ्या आयुष्यात महेशसारखा जोडीदार असेल तर खरंच माझं आयुष्य स्वर्गाहून सुंदर होईल. महेशसोबत लग्नाच्या पहिल्या रात्रीचा विचार करून मी खूप लाजत होते. जसं मला रूमचा दरवाजा उघडण्याचा आवाज आला, मी माझी नजर खाली केली. माहीत नाही मला कोणतं असं सरप्राईज मिळणार होतं, जे सरप्राईज देण्यासाठी महेशने इतका वेळ लावला होता. पावलांचा आवाज हळूहळू माझ्या कानावर पडत होता. ती पावलं माझ्या जवळच येत होती आणि जसं त्याने माझा पदर वर केला, मी जोरात किंचाळले, कारण की माझा पदर वर करणारा महेश नव्हता, तर कोणी 50-55 वर्षांचा एक माणूस होता, जो त्याच्या घाणेरड्या नजरेने माझ्याकडे आणि माझ्या पूर्ण शरीराकडे बघत होता. मी हैराण होऊन त्याला विचारलं की तुम्ही कोण आहात आणि माझा नवरा कुठे आहे? तेव्हा तो हसून बोलू लागला की आता पुढच्या 1 तासासाठी मीच तुझा नवरा आहे. तू इतकी सुंदर फक्त माझ्यासाठीच तयार झाली आहेस.
त्याचं ते बोलणं ऐकून माझी तर शुद्धच हरपली. तो हे सगळं काय बोलत होता? महेश कुठे होता आणि हा माणूस कोण आहे? मला या माणसाच्या हवाले कोणी केलं होतं? मला काहीच समजत नव्हतं. मी स्वतःला त्याच्या तावडीतून सोडवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु तो माणूस खूप ताकदवान पुरुष होता. त्याच्या पुढे माझं काहीच चाललं नाही. आणि त्या एका तासात त्या माणसाने माझ्या शरीराबरोबर माझी सगळी स्वप्ने सुद्धा तुडवली. मधुचंद्राचे स्वप्ने पाहत मी थोड्या वेळापूर्वी लाजत होते. तोच वेळ आता माझ्यासाठी एक खूप भयानक प्रसंग होता. माझी अवस्था तर अशी होती की मी शर्मेने स्वतःचा जीवच देऊ इच्छित होते. 1-2 तास माझ्या शरीरासोबत खेळून तो माणूस आता निघून गेला होता आणि माझ्या अंगात आता एवढीही ताकद शिल्लक नव्हती की मी अंथरुणातून उठून बसून राहीन. लंडनची ती पहिली रात्र माझ्यासाठी स्मशानभूमीतील एका रात्रीप्रमाणे होती, कारण की तो वाईट प्रसंग अजून संपला नव्हता. 10 मिनिटं पण झाली नव्हती की दुसरा माणूस माझ्या बेडरूममध्ये आला. ओरडून ओरडून माझा घसा अगदी कोरडा पडला होता. देवाला प्रार्थना करावी इतकी देखील माझ्यात हिंमत राहिली नव्हती. त्या दुसऱ्या माणसाने देखील माझे खूप वाईट पद्धतीने शरीराचे लचके तोडले. खूप घाणेरड्या पद्धतीने तो माझ्याशी वागला होता. तो दुसरा माणूस गेला नव्हता की इतक्यातच तिसरा माणूस त्या खोलीत आला. तिसरा माणूस तिथेच होता की इतक्यातच चौथा माणूस तिथे आला. आता माझ्या शरीरातून जीवच निघून गेला होता. एखाद्या निर्जीव शरीराप्रमाणे मी बेडवर पडून होते. त्यानंतर काय झालं मला काहीच लक्षात नव्हतं, कारण की मी माझी आता शुद्धच हरपली होती. जेव्हा सकाळी मला जाग आली तेव्हा महेश माझ्या बाजूला बसला होता. तो त्याचा मोबाईल बघत होता. त्याला बघता क्षणी रात्रीचा एक एक प्रसंग माझ्या नजरेसमोर फिरू लागला. मी त्याचा मनगट पकडला आणि त्याला रडत रडतच विचारलं की काल रात्री जे काय झालं ते काय होतं? माझ्या इज्जतीसोबत इतका मोठा खेळ का खेळलास तू? माझं बोलणं ऐकून तो हसला आणि म्हणाला की अगं जानू, इतकं काय झालं की तू त्यासाठी इतका तमाशा करतेस? मी तुला सांगितलं होतं ना की जर तू माझी साथ दिलीस तर तू अशीच आयुष्यभर आरामात राहशील. तुला माझी साथ ही द्यावीच लागेल. तू फक्त या लोकांना खुश करत जा, मग बघ आपण किती श्रीमंत होऊ ते. मी तुझे सगळे स्वप्न पूर्ण करेन. तू आता थोडा वेळ आराम कर, मग त्यानंतर तुला पुन्हा काम करायचं आहे. मी हैराण होऊन महेशकडे बघतच होते. तो हे सगळं काय बोलत होता? त्याची ही एवढी श्रीमंती ही अशी वाईट काम करून होती का? आणि आता यानंतर मला अजून कोणतं काम करायचं होतं?
माझ्या मनात खूप सारे प्रश्न निर्माण झाले होते. तो प्रेमाने माझ्या केसातून हात फिरवत होता आणि बोलू लागला की संध्याकाळ होताच तुला एका डान्स बारमध्ये जायचं आहे आणि तिथे शॉर्ट ड्रेस घालून तुला या फॉरेनर लोकांना खुश करायचं आहे. तू तुझं काम जितकं मन लावून करशील तितकं जास्त आपल्याला पैसा मिळेल. माझी अशी इच्छा आहे की तू पूर्ण आनंदाने आणि मनापासून हे काम करावं, जेणेकरून प्रत्येक फॉरेनर आपल्यासाठी जास्तीत जास्त पैसे देईल. महेशचं हे बोलणं ऐकून मी रागाने लाल बुंद झाले आणि मी महेशच्या जोरदार कानाखाली मारली आणि म्हणाले की मी विचार देखील करू शकत नाही की तू इतका नीच निघशील. तू स्वतःच्या बायकोचीच किंमत ठरवतोयस आणि असे छोटे कपडे घालून परपुरुषासमोर तिला नाचायला लावतोस. तू एका रात्री 4 परपुरुषांसोबत माझा व्यवहार केलास. तुझ्या मनात एकदाही विचार नाही आला की मी तुझी बायको आहे, आपलं लग्न झालंय. माझ्या त्या कानाखालीच्या बदल्यात तो माझ्या चेहऱ्यावर थुंकला आणि बोलू लागला, या कानाखालीच्या बदल्यात मी देखील तुझ्या एक कानाखाली मारू शकलो असतो, परंतु तुझ्या कानाखाली मारून मला तुझा हा सुंदर चेहरा खराब करायचा नाही, कारण की जोपर्यंत तुझा हा सुंदर चेहरा आहे तोपर्यंत मी लाखो रुपये कमवू शकतो आणि तू माझ्यासमोर जास्त निरागस असल्याचं दाखवू नकोस. जसं काही तुला माहीतच नाही तुझ्यासारख्या मुलींना भारतातून इथे का आणलं जातं ते. तुझी आई इतकी बेफिकीर होती का की तिने काहीही विचार न करता तुला इकडे पाठवलं? आता हे बोलू नकोस की तुला इथे आल्यावर हे असं काम करावं लागेल हे तुला माहीत नव्हतं. आम्ही तुला, तुझ्या आईला, तुझ्या बहिणीला सोन्यामध्ये मढवलं आहे आणि लग्नाच्या नावावर आम्ही तुम्हाला इतकं काही दिलंय जितकी तुमची लायकी देखील नव्हती. कोणालाही असंच नाही दिलं जात. तुझ्यासारख्या मुलींना परदेशात यायची खूप इच्छा असते ना, आणि मग तुम्ही जाणून बुजून तुमचं सगळं काही त्या इच्छेखातर देऊन टाकता. तू देखील तुझ्या मर्जीने इकडे आली आहेस, मी तुला जबरदस्तीने इकडे आणलं नाही. तुला आणि तुझ्या आईला लंडनच्या या झगमगाटीची इच्छा होती ना, तुझ्यासारख्या मुलींना ही अशी झगमग अशीच थोडी ना मिळते. महेशचं हे बोलणं ऐकून माझ्या हृदयाचे तुकडे तुकडे झाले. महेश माझा नवरा होता आणि त्याच्यावर विश्वास ठेवून मी इथे आले होते, परंतु तो तर स्पष्टपणे मला देह विक्री करणारी स्त्री बोलत होता. हा, हे तर खरं होतं की माझ्या आईने परदेशाच्या लालसेपोटीच माझं महेशसोबत लग्न लावून दिलं होतं, परंतु तिला हे कुठे माहीत होतं की आत्ताचं जग हे इतकं घाणेरडं झालं आहे. मी महेशचे पाय पकडले आणि रडून त्याला बोलू लागले की मला पुन्हा भारतात पाठव, परंतु माझं ते बोलणं ऐकून तो जोरजोरात हसू लागला आणि बोलू लागला की मी तुझ्यासाठी खूप मोठी इन्व्हेस्टमेंट केली आहे बेबी.
आणि मग असं असताना तुझ्याकडून काहीतरी प्रॉफिट मी कमावल्याशिवाय मी तुला कसं काय सोडू? त्याने जबरदस्तीने माझा हात पकडला आणि मग मला जवळच्या एका डान्स बारमध्ये घेऊन गेला, जिथे त्याने मला शॉर्ट कपडे घालायला लावले आणि जबरदस्तीने डान्स फ्लोअरवर उभं केलं. तिथे माझ्या अश्रूंची काहीच किंमत नव्हती, कारण तिथे उभ्या असणाऱ्या सगळ्याच मुली माझ्यासारख्याच होत्या. मी जसजशी रडत होते, माझ्या रडण्यावर त्या फॉरेनर लोकांना अजूनच मज्जा येत होती आणि मग त्यातच ते माझ्यावर जबरदस्ती करायचे. त्यानंतर माझ्यासोबत जे काही घडलं ते मी सांगू देखील शकत नाही. 15-20 दिवस माझ्यासोबत हे असंच घडलं. महेश मला जबरदस्तीने डान्स बारमध्ये घेऊन जायचा. तिथे मला खूप शॉर्ट कपडे घालायला लावायचा आणि मग नशेचं इंजेक्शन देऊन त्या डान्स फ्लोअरवर उभं करायचा. आणि मग ज्या कोणाला मी पसंत यायची तो माझी महेश बोलेल ती किंमत द्यायचा आणि मग पुढचे काही तास तो माणूस मला त्याच्यासोबत घेऊन जायचा. त्या 15-20 दिवसात मला हे समजलं की माझी ही बरबादी तेव्हापर्यंत चालूच राहील जेव्हापर्यंत माझ्या चेहऱ्यावर ही सुंदरता आहे. जेव्हा माझी ही सुंदरताच राहणार नाही तेव्हा महेशसाठी मी त्याच्या कोणत्याच कामाची राहणार नाही. आणि मग काही दिवसानंतर मी एक असं पाऊल उचललं ज्याबद्दल एखादी मुलगी कधी विचार देखील करू शकत नाही. मी किचनमध्ये जाऊन माझा अर्धा चेहरा जाळून टाकला. माझ्या किंकाळ्या अगदी गगनाला भिडत होत्या, परंतु ते दुखणं त्या दुखण्यापेक्षा नक्कीच कमी होतं जे मी मागच्या काही दिवसांपासून सहन करत होते. महेश कुठेतरी बाहेर गेला होता. तो जेव्हा परत आला तेव्हा माझा चेहरा बघून त्याची अगदी घाबरगुंडीच उडाली. तो मला लगेच हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला, परंतु माझा चेहरा इतका वाईट पद्धतीने जळाला होता की डॉक्टरने सांगितलं की हिच्यावर कितीही सर्जरी केल्या तरी देखील ही पूर्वीसारखी सुंदर दिसणार नाही. घरी येऊन महेशने मला खूप मारलं, परंतु मारण्यापलीकडे तो दुसरं काहीही करू शकत नव्हता, कारण की आता कोणताच माणूस माझ्यासाठी पैसे मोजणार नव्हता. रागात येऊन महेशने माझं सामान बांधलं आणि मला भारतात परत पाठवलं, कारण की मी आता त्याच्या कोणत्याच कामाची राहिली नव्हते. आज मी पूर्णपणे बर्बाद होऊन विमानात बसून माझ्या बर्बादीवर रडत होते. आता माझा चेहरा देखण्यालायक नव्हता. महिन्याआधीचीच गोष्ट होती जेव्हा हाच प्रवास माझ्या आयुष्यातील सर्वात सुंदर प्रवास होता, परंतु आता तो एक भयानक स्वप्नासारखा झाला होता. विमानतळावर उतरल्यावर मी माझ्या जिजूंना फोन केला, कारण की मला त्यांचाच नंबर आठवत होता. माझ्या एका फोनवर माझे जिजू विमानतळावर पोहोचले. मला बघून ते पण जोरात किंचाळले. त्यांच्यासोबत मी माझ्या घरी आले. मला बघून तर आई बेशुद्धच झाली. त्यांच्यासाठी मी सांगितलेल्या गोष्टीवर विश्वास ठेवणं खूप कठीण होत होतं. त्यांना विश्वासच बसत नव्हता की महेश इतका मोठा विश्वासघातकी निघेल.
जिजूंनी त्या सुमित्रा काकूंचा पत्ता शोधला, कारण त्यांनीच तर आमचं नातं जुळवलं होतं. परंतु त्या सुमित्रा काकू आता त्यांचं भाड्याचं घर सोडून कुठे गेल्या होत्या देव जाणे. महेशचा घरचा जो पत्ता आमच्याकडे होता ते घर देखील भाड्याचंच होतं आणि तिथे महेशचे आई वडील कधीच राहिले नव्हते. कोणाला माहीत होतं की ते महेशचे खरे आई वडील होते की नाही. आणि आता या गोष्टीला पूर्ण 1 वर्ष झालं आहे. मी आता माझा जळालेला चेहरा आणि माझं विस्कटलेलं आयुष्य घेऊन माझ्या आईच्याच घरी राहते. माझी आई तर त्या दिवसानंतर अशा प्रकारे शांत झाली आहे जसं की तिच्यामध्ये काहीच जीव शिल्लक नाही. त्यावेळेला माझे जिजू आमच्यासाठी खूप मोठा आधार बनले. त्यांना पुन्हा नोकरी लागली. आमच्याकडे महेश विरुद्ध कोणतेही पुरावे नव्हते, त्यामुळे मी महेश विरुद्ध कोणतीच तक्रार करू शकत नव्हते. त्यामुळे मी माझा हा अन्याय देवाच्या न्यायालयात ठेवला आहे. आता देवच ठरवेल की महेशला काय शिक्षा द्यायची ते. माझी सर्व मुलींच्या आई वडिलांना हीच विनंती आहे की तुम्ही तुमच्या मुलीचं नातं जुळवताना त्या स्थळाबद्दल पूर्ण चौकशी करून मगच ते नातं जुळवा. परदेशाची आणि पैशाची झगमगाट बघून डोळे बंद करून विश्वास ठेवून आपल्या मुलीला कोणाच्या स्वाधीन करू नका. तर मित्रांनो, कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.